नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दिवाळी हा प्रकाशाचा, उत्साहाचा व आनंदाचा सण. दिवाळीच्या पाच दिवसांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. दिवाळीचा हा सण आनंदात साजरा करताना पर्यावरणाला किंवा इतर सजीवांना कोणतीही हानी पोहोचू नये, तसेच प्रदूषणमुक्त तसेच फटाक्यांमुळे होणारे आवाजाचे प्रदूषण, धूर यापासून सर्वांचे रक्षण करावे व उल्हासाचा सण सर्वांनी आनंदात साजरा करावा असा संदेश देत श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूल येथे सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी दिवाळीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. दिवाळीचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट व अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे मनोरंजनपर झाला. यात विशेष सहभाग श्रीजी बोगा, भरतनाट्यम नटराज वंदन, दिवाळीच्या पाच दिवसांचे महत्त्व सांगणाऱ्या पाच रांगोळ्या, रंगबिरंगी ध्वज पताका यांनी शाळेचा परिसर सुशोभित झाला होता. कारागिल वीरांचे स्मरणपर हृदयस्पर्शी भाषण वंशिका माळी, शाबाशिया व जय हो गीत इशिता गुमडेल, वैभव भडकुंबे, भाग्यदा लक्ष्मी या गाण्यावरचे भरतनाट्यम नृत्य स्वरा व शुभ शुभ्रा होमकर, आली दिवाळी नृत्य धनश्री भोसले, समीक्षा पाटील, दिवाळीचे पारंपरिक महत्त्व स्निग्धा कलशेट्टी, आली दिवाळी या विशेष कार्यक्रमांतर्गत दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व सुकृता कुलकर्णी, सिद्धी कोरे, नरक चतुर्दशी पारंपरिक कीर्तन जयवर्धन गवळी, शलाका मठ व नोटबंदी, विनोद नाटक अखिलेश कोरे, जयराज मड्डे, सुनीता गायकवाड यांचा सहभाग होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नववीच्या विद्यार्थ्यांनी अवनी उंबरजे, अनन्या केगावकर यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन विजयालक्ष्मी नष्टे यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.